की डोकं स्वतः स्वतः विचारलं पाहिजे बाबा, एवढं काय बरं त्यामध्ये. मी काय सांगतो ना मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की याचं काय चालतंय, मी तुम्हाला मागं पण सांगितलेलं आहे की माझं काहीच असं प्लान नसतं व्हिडिओचं आणि हे जस्ट व्हिडिओमध्ये होऊन जातात. मग तू म्हणते नाही येत, मग कधी कधी शिकणार आहेस तू? असं नसतं चालत ना. ट्राय करायचं, घालून पाहायचं मस्तपैकी. आता रडूबाई रडन आता एकदा.
हं?
रडायचं काम आहे का त्या गोष्टीवर? तू सांग आहे आता.
तू व्हिडिओ मध्येच करतो तुम्हाला.
व्हिडिओमध्ये नाही ग.
रड येणार ना, काय व्हिडिओ चालू आहे ना.
इकडे बघा काय चालू आहे. ही आहे रितू.
हा.
रितू सध्या बोर होतीये कारण की तिचे पप्पा झोपलेले आहे म्हणून. है की नाही बा? तुझे पप्पा झोपलेले म्हणून तुला बोर होतं ना? हा. आणि परीचा आज सुट्ट्यानंतरचा पहिला दिवस आहे शाळेमधला. परी,
इकडे चाल.
ए परी, हो का? ये मग जिट्टू घालून झाल्यावर. चपला फेक बरं तू पहिले, पहिले चपला फेक बाहेर. घ्या आजी, ते हातले घ्या.
आपल्या बाईक येत आहे.
चपला घ्या. उठ उठ लवकर.
येत
हे बघा हे सोंग
सताऱ्याचं.
नुसतं चपला हातात घेऊन पळती.
बरं
घ्या घ्या चपला घेऊन टाकली हातून.
धर दीदी.
घ्या ना, उचला ना तुम्ही पटकन.
सोड. आता आपण जायचं चाल.
अहो आजी, चपला ती हातात घ्या लागली, उचला ती तोंडात हात घालती.
सोड सोड.
कोणाची हात धुवून दे.
जा.
अवघड सोंग गेले लेकराचं बाबा ह्या. एक हे आणि एक हे. हे तरी शांत आहे जरा, पण काही तुम्हाला वाटतं तेवढं शांत नाहीये. येतं कधी कधी राहून राहून अंगात. इथं बसायचं आता, हा? कुठंच जायचं नाही. हा, एका शब्द बोलती का? हा माकड तोंडे, इकडे पाय. आजी परीला पाठवून दे, पिऊला पाठवा बरं इकडे एक मिनिटं.
ए परू,
ती कोमलला करू देणार नाही ती कामं, ती झिट्टू घालणं चालू आहे तिचं.
तुला पप्पा हाका मारते परू.
हा, झालीस तयार तू? कुठे चाललीस?
शाळेत.
शाळेत चालली? वापस
एक वाजता, एक वाजता.
वापस 1 वाजता.
1 वाजता येणार आहेस का?
हा.
बरं, कोणासोबत चालली?
पप्पा
पप्पा सोबत.
पप्पासोबत नाही. पप्पासोबत काय आला?
दादा संग,
दादासोबत.
हां, याला शाळेचा ड्रेस आणायचा आज उद्यामध्ये.
दादा संग, दादा
ये उद्या.
दर खाऊ लाग चल. हे सकाळ सकाळी अंडे असतात बाबा.
दादा हट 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 हट.
आणि लेकरांना खाल्ले पाहिजे थोडे.
हे पिल्ले बसती ती येऊ. हट.
सगळं लागतं, हॉटस्टार गिस्टार सगळं लागतं. हो. कोणाची वाट बघते तू?
आईची.
का तुला हाताने वेणी घालता येत नाही?
नाही.
का? तर 5 वर्ष झाली लग्नाला, मग किती दिवस आईच्या याच्यावर हा हे करशील तू? ट्राय करायचं, घालून पाहायचं ना. आता खूप साऱ्या लेडीज ज्या घरी हेअरस्टाईल पण करतात, परत वेणी घालतात, मग तू का घालत नाहीस?
नाही वळत माझ्या हाताने.
करून पाय ना ट्राय, घालून पाय ना. सोप्यात सोपं किती दिवस चालणार आहे?
जेव्हा लागतं तेव्हा.
जेव्हा धकतं नाही, करून पाय. चल घाल, आज स्वतः घाल वेणी. घाल ना पटकन.
पाहायला नाही हो, ट्राय करून पाहायला नाही.
हा आता कर ना मग परत ट्राय कर लवकर. चल चल लवकर. कोणा वाचून कोणाचं आयुष्य थांबत नसतं कोमल, कळालं का तुला? ही गोष्ट कळाली का? हा मग तू म्हणते नाही येत, मग कधी कधी शिकणार आहेस तू? असं नसतं चालत ना. ट्राय करायचं, घालून पाहायचं मस्तपैकी. कोण आहे?
ते इथे आहे, इथं आलते. कचरा टाक.
कोमलचं वेट जरा कमी वाटतंय आता, वेट कमी वाटायला लागलं झालेलं.
हा. 60च्या पुढं आहे तरी.
थांब, घालू दिलं. थांब.
कोणाला तिला नाही घालता येत.
ते येत नाही म्हणजे तुम्ही त्याला पदराआड धरताय किती दिवसापासून.
सगळे पदराआड धरते मी.
चल का
नाही येत तर नाही रिकामं रिकामं सांगते.
वेणी घालायची. हा बांधायचं नाही, वेणी घालायची.
नाही.
आज परीक्षा आहे, परीक्षा तुझी.
बाईच्या जातीला सगळं यायला पाहिजे. काय म्हणते आई?
प्रयत्न केला ते.
तुम्ही प्रयत्नच नाही केला, आता कसं येईल? ती म्हणते आई आहे, आई आहे आहे.
नाही करत मी.
आई आता उद्या गावाला चालली.
आई गावाला गेली 15 दिवस, 15 दिवस येणीच घालायची नाही का?
नाही करणार.
त्यात एक कुरळे केसनं कदर आणलाय बाबा.
घालते ना तिला.
घालू येत नाही तिला.
कशी येत नाही आई?
तिची पोरगी तिला घालून देत जाईल. परी आहे तोपर्यंत परी घालत जाईन, परी नवऱ्याच्या घरी गेल्यावर पिऊ घालत जाईन, पिऊ नवऱ्याच्या घरी गेल्यावर सून घालत जाईन.
आणि
<laughs>
तेव्हा तेव्हा एवढे केस
किती दिवस चालणार आहे?
हा?
राहणारच नाही, मी निघालाय सारखं.
किती दिवस चालणार आहे असं?
परीचं लग्न होईस तर.
आता माहेरी गेली की शिकून ये. काय
हम्म.
घरी मम्मी घालून देते का?
हा.
म्हणून तू एवढी लाडावलेली आहेस. असं नाही पाहिजे कोमल. जे रिअल फॅक्ट आहे ते तुला सांगतो. सगळे कामं स्वतःला जमले पाहिजे. निदान स्वतःपुरते तरी स्वतःचे जमले पाहिजे आपल्याला. कळालं का? कळालं का? हो का नाही?
राहिला का कचरा काही?
हां सांग.
ते कचऱ्याचं लई टेन्शन येते बाई.
खरकट.
खरकट डायपर, मच्छर होतात मग बारीक.
शिकशील का आता? हां,
ज्यावेळेस परीची घालेल ना ती तेव्हा शिक, मग येत जाईन.
ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही ना ते ट्राय करत राहायच्या. कळालं का? आता रडूबाई रडन आता एकदा. रडायचं काम आहे का त्या गोष्टीवर? तू सांग आहे आता.
तू व्हिडिओमध्येच होत होता ना, रड येणार ना, काय व्हिडिओ चालू आहे ना तो शान्या.
व्हिडिओमध्ये नाही ग. तुम्ही दररोज वहिनी घालून द्या, तुमचा दररोजचा प्रोग्राम चालतो.
मी नाही घालत बापा, तीच घालते रोज.
हा तर मग आता एवढे आसू गाळून काही होणार नाही कोमल. प्रत्येक वेळेस रडणं पडतं का असं हे नाही नसतं का कोमल? ॲडिशनल करत जायचं, वाढत जायचं, वाढत जायचं. रडायचं कारण होतं का आता? तू सांग. मान्य आहे सगळ्या गोष्टी सगळ्यांना नसते जमत, पण ट्राय करतात ना सगळेजण. थोडं पुढं जायचं, शिकायचं जरा. कोर्स करते का ब्युटी पार्लरचा? झालं आजचं जेवण बी भेटत नाही मला आता. <laughs> केलाय सगळा मित्रांनो, तुम्ही सगळा प्रॉब्लेम केलाय माझा. काय सांगू तुम्हाला मी, नाही तर काय.
मित्रांनी नाही केला तोच केला.
गेला आज उपाशीच राहावं लागतं मला. सकाळी बी राहावं लागतं, संध्याकाळी बी राहावं लागतं, काय काय माहिती आता. कोमल अय कोणी एखाद्या वेळेस मारल्यावर एवढं रडणार नाही कोमल, तुला बोलल्यावर एवढं रडते तू. लोक पाहतील तर म्हणतील काय लाग इथं किती किती त्रास आहे बाईला, सासूरवास आहे बाबा इथं. सांग बरं काय करा तुला. आज तिचा मूडच जरा रडायचा होता मित्रांनो, आज ती रडणारच होती कोणत्या हालतीत. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, सगळ्यात जास्त दुःख का होतं माहिती आहे का? ज्यावेळेस आपण म्हणजे एखादा नवरा म्हणतो ना की तुझ्या आईकडे जाऊन शिकून ये, त्यावेळेस वाईट वाटतं. आणि त्यावेळेसच तिला वाईट वाटलेलं आहे, तेवढी गोष्ट कळालेली आहे. <laughs> पण काय करणार मग आई, तू सांग बरं आई. हा
व्हिडिओ असताना नाही बोललं पाहिजे.
हा व्हिडिओ असताना नाही बोललं पाहिजे, ठीक आहे बाबा.
मग सगळ्यांना मग प्रॉब्लेम आहे.
पण मग तुम्ही जर कधी एवढे पॉझिटिव्ह, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतात, तर मग तुम्ही एवढं पॉझिटिव्ह घेऊ शकत नाही काही गोष्ट. चला आता जेवण भेटतं काही मला?
भेटन वा, नॉर्मल गोष्ट आहे ही.
नॉर्मल नाही, पण आता जरा जास्तच रागात आलेली दिसती मला. झाले आजी आजी थापून काय कधी भाकर? आजी, ओ आजी इकडे या. माझ्या बायकोला राग आला बाबा.
एक भाकर थापा.
आजी एखादी भाकर थापता का माझ्यासाठी? ती काय जेवायला द्यायचं इरादा दिसत नाही तिचा मला आता. आजी तिकडे भांडी घासायला लागली बाबा. काय करा मित्रांनो सांगा, मला बोलणे सुद्धा मुभा नाही घरामध्ये.
भाकर करू नको माझ्या.
ते तुम्हाला एक भाकर थापून द्या त्याला.
हा.
आजी जमती का भाकर?
वा.
<laughs> पदर गिदर घेऊ देतो.
आता मला भाकर येत नसेल का खरं सांग.
बाई नाही कमी.
मी बाई नाही. हा.
मी असं ऐकलेलं आजी तुम्हाला स्वयंपाक करायची गरजच नाही पडली.
नाही.
म्हणजे तुमच्या पोरी तुम्हाला करून द्यायच्या, नंतर तुमची सून तुम्हाला करून द्यायची तुम्हाला.
हो, ही गोष्ट खरी.
मग तुम्हाला काय बनवता येतं स्पेशल आता?
मी मला काही एवढं जास्त
हाटून कोणती भाजी आहे?
हरभऱ्याची.
हरभऱ्याची हाटून भाजी अजून राहिलेली आहे
ह्या
नाही, करडीची.
3 वर्षापासून.
करडीचे करडीचे हा, करडीची भाजी अरे येईन ना आता इथून मग.
करडीची भाजी राहिलेली आहे हाटून. हो आले की घेऊ मग आता करू.
आल्यावर घेऊ आपण.
करडीची भाजी
हो
हा, घेऊ आता आले.
काय असते?
पालकाची भाजीसारखी असते करडीची भाजी.
हा भाजी.
आजी करते ना हाटी भाजी, 4 वर्षापासून करायला लागली.
हा करडी.
<laughs> हां करू आता यंदा.
आता करू यंदा आल्यावर. आता पेरले लोकांना.
कोमल खाली आहे बाई.
चल चाललो मी, चल आजा. दादा आले. काय रे, काही नाही म्हणा, तुम्हाला नाही लावास. आली का ग? काय करा सांगा बरं मित्रांनो, काय करावं सांगा तुम्ही. ये खाली बाई.
मशीन कवर धुद्याची आता.
कोमल काय आणलं ग ते? काच फोडला कोणतरी,
कशाचा?
तो छोटा मेकअपच्या किटचा. काय ये इकडे कोमल, बस इथं बस, चालूच राहतंय सगळं. मला खरंच वाटलं कोमल आज जेवण घेऊन चालूच राहतं, एवढं काय ताण घ्यायचं का? माझे शब्द एवढं टोचते का तुला? हा, तू जर का त्या जागी म्हणले हो ठीक आहे मी शिकते, संपला होता विषय. बघा ना डबल रडायली आई, काय करू गाईच, काय करा तू सांगा आता.
तू कवा विषय काढतो रे नेहमी नेहमी?
मग मी काय करू आता, काय करू आता?
ए व्हिडिओ बंद कर.
काय विषय होता का मी? बरं मी 2 मिनिटं काय म्हणलं तिला फक्त की बाबा की डोकं स्वतः स्वतः विचारलं पाहिजे बाबा, एवढं काय बरं त्यामध्ये. मी काय सांगतो ना मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की याचं काय चालतंय, मी तुम्हाला मागं पण सांगितलेलं आहे की माझं काहीच असं प्लान नसतं व्हिडिओचं, आणि हे जस्ट व्हिडिओमध्ये होऊन जातं. आता हिचं रडायचं काय होतं तुम्ही सांगा बरं. खरं तर आज मला व्हिडिओ पण घ्यायचा नव्हता. चला म्हटलं एक बाबा तुम्ही वाट बघता व्हिडिओची, टाइमपास एक व्हिडिओ घेऊन टाकून देऊ बाबा काहीतरी. त्यात या मॅडमचं असं झालं आता. बरं तू सॉरी म्हणू का मी? सॉरी ऐकायचं का? हां सॉरी म्हणू का?
पहिले कळ करायचे ना सॉरी म्हणायचं का?
बरं एकदा सॉरी म्हणायच्या जागी 4 वेळा सॉरी म्हणलो मी, आता ही 5वी वेळेस. सॉरी कोमल. बस आता देशील का जेवण मला?
नाही,
अय काय बोलतोय मी?
कार्याला जाय आज जेवायला
काय करा मित्रांनो, कुठं जावं सांगा बरं, निघून जातो कुठेतरी मी.
जाय.
मग लावा मला फोन. तुमचा काय मेळ आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरी आहे ना, काही नाही, नाही का?
फोन बंद करून ठेव.
नाही नाही बंद कशाला करायचं?
हे भगवान, ये सब क्या चल रहा है? लेके जाओ इनको माहेर को, इनके 10-8 दिन रहने दो, जल्दी आए वापस इसलिए।
4 दिवसात वापस आणतो.
हाँ, ये 4 दिन में वापस आए इसलिए अभी वो रंग ढंग दिखा रहे हैं मुझे। मेरे को याद आ रही, वो रात में ही बोली वो मेरे को उसकी उसकी मम्मी की उसको याद आ रही। हाँ, तो ऐसा सब उनका चल रहा है। क्या बोलता हूँ अभी मैं, बोलो. मेरे को हिंदी बहुत कम आती है लेकिन ठीक ठाक बोल लेता हूँ. ठीक है. झालंय का आता? झालं का बाई? हो बाई, झालं का? त्या दोन दोन पोरी, एक शाळेत गेलेली आहे, एक झोक्यात आहे, त्यांना सांभाळायचंय. असं रडत राहिली तर कोण सांभाळेल सांग बरं? बाहेरचे लोक येणार एक सांभाळायला लेकरांना. क्या करूँ बताओ दोस्तों, कहाँ जाऊँ मैं? जान दो, मैं बाहर ही चला जाता थोड़ा, क्योंकि घर में रहूँगा तो मेरे मुंह से और कोई बात निकलेगी और ये बहुत रोएगी फिर से. तुम्हाला आधी पण सांगितलेले आहे, माझं मन नाही तसं, पण माझे शब्द लय तोडले आणि बोलतो मी नाही काही. काय करणार, बॅक पॉईंट आहे, चालू द्या. जाऊ का बाहेर आता? हो नाही काहीतरी सांग मला. यस और नो? कुछ भी नहीं बोलेंगे. आज मौन व्रत आहे आणि तुम्हाला ती उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलेल. बाकी मी जातोय आता बाहेर, बघतो काय मिळेल काय नाही, कामधंद्याचं काही बघावं लागेल ना, नाही का? झाले 2 महिने पुण्याहून येऊन. ऑगस्टमध्ये आलतो आम्ही, सप्टेंबर, ऑक्टोबर, आता नोव्हेंबर, तिसरा महिना चालू आहे हा. 5 ऑगस्टला आलतो काही.
15 ऑगस्टला, 21 ऑगस्टला.
तर चला मित्रांनो, मी जातोय आता बाहेर कुठेतरी काम असं काहीतरी बघतोय. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, म्हणजे आजचा व्हिडिओ त्यांनी विचारला मी कसा वाटतोय, हे सगळं असं चालूच राहणार आहे. तर आपण तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. परी शाळेत गेलेली आहे, पिऊ झोपलेली आहे, रितू झोपलेली आहे. चला, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काही नाही, हे चालूच राहते, थोड्या वेळात नीट होऊन जाईल. बघू, जेवण नाही भेटलं तर उद्याच व्हिडिओ सांगेन तुम्हाला मी. चला, <laughs> आजीबाई आहे तिकडं, आजीबाई देईन मला काही.
तू चांगलं बाहेरून आण आज जेवण.
चला मित्रांनो, बाय बाय.